Hello friend, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी आहे आता सध्या कुठे, तर मी आहे किल्ल्यावरती. कारण किल्ल्यावर आले मी मगाशीच आले, जवळजवळ एक तास झालं मला येऊन. तर व्हिडिओला आत्ता सुरुवात केली आहे. कारण झालं असं की थोडंसं आले, बसले वगैरे, आणि ते झाड आणलं होतं ना बेलपत्राचं, जे तुम्हाला काल परवा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा. तर म्हणलं आता ते घरी तर लावायला भेटणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं की आता चला किल्ल्यावरच नेऊन लावा म्हणून. कारण इथं अगोदरच खूप सगळे झाडं आहेत आणि नंतर म्हणलं की बेलपत्राचं पण झाड चांगलं येईल, तर हे ह्यांच्या हाताने वगैरे लावायचं होतं, मग इथं आणून लावलं आहे ते आता. तर ते तुम्हाला दाखवते मी. आणि हे इकडं बघा, हे इकडं दुर्बीणनं बघतात, दुर्बीणनं लागलेत बघायला. हो हो का, हे दुर्बीणनं बघायला. तिकडे आमच्या बिल्डिंग दिसायलात का? हे आहे आहे इकडे. तर हे बघा, दिसायला का? हा नेमकं दुर्बीण का? मला बघू दादा, मला पण दाखवा. हो ओके, स्वतः काय दिसायला? ती दिसायली का आग? हा जवळ द्या ना मला बघू द्या, उजेड येतो. काय तुम्ही जास्त झूम केलंय वाटतंय. हो काका, दादा.
अरे तेवढं झूम मध्ये केलंच पाहिजे ना ते.
वा. तर या दुर्बीणनी एवढं लांब लांबचं दिसायला होतं, लांबचं दिसतंय असं बघितलं. त्या आमच्या बिल्डिंग तर असं वाटायला जवळच आहेत म्हणून. मस्त आहे, मस्त. पिकनिकला वगैरे जाताना कुठेतरी घेऊन जायला पाहिजे. भीती वाटते बाबा एवढं जवळचं पण बघून. तर चला तुम्हाला झाड लावलेलं दाखवते आता मी, कुठे लावलंय ते. हे ठेवू का याच्यात दादा?
तर आता इथं जे बेलपत्राचं झाड आणलं होतं मी, तर हे नर्सरीमधून आणलं होतं. हे घरी तर तुम्हाला दाखवलंच. तर मी ह्यांना म्हटलं की आता तुम्ही तुमच्या हातानेच लावा हे म्हणून, कारण मीच लावणार होते, पण ह्यांना म्हटलं की लावा तुम्ही म्हणून आता. तर मग ते लावत होते झाड वगैरे आणि तिथं ते पाण्यासाठी आळं वगैरे करायचं होतं. तर ते दुसरे दादा होते ते करणार होते. तर मग आता ह्यांनी लावलं आहे आणि थोडंसं माती वगैरे टाका म्हणलं आणि बस झालं. मग त्याच्यानंतर ते दादा बोलले की मी आळं वगैरे करतो त्याला पाणी टाकण्यासाठी चांगलं असं. तर इथे घरी तर हे झाड येणार नाही. इथे लावण्याचं कारण एवढंच की इथे ऊन पण असतं, सावली पण असते आणि पाणी पण कंटिन्यू भेटतं. त्याच्यामुळे मग हे झाड जे आहे ते मी इथं लावलं आहे. तर आणि ते कसं लवकर पण जरा मोठं होईल हे झाड. चला आता मी इथून चाललो आणि हे बघा इथे पण केळीचं झाड आहे, ह्या साईडला केळीचं झाड आहे, परत इकडे केळीचं झाड आहे, बदामाचं झाड आहे आणि तिथं आता आज मी बेलपत्राचं पण झाड लावलं आहे. तर ठीक आहे, आता मी चालले थोडंसं बाहेर, कारण सामान वगैरे घ्यायचं आहे. तिकडून कुत्रं पळत आलं, घाबरली मी. हे बघा कुत्रे पण पाळलेत आम्ही इथं. चला मग हे इकडे गाडी घेऊन, काय इकडे तयार आहेत गाडी घेऊन. चला मग त्या साईडला लावलं बेलपत्राचं झाड. तर आता किल्ल्यावरून आलोत आणि इथे मला थोडंसं सामान वगैरे घ्यायचं होतं किराणा, जेवढं म्हणजे जेवढा संपला तेवढाच घ्यायचा होता, थोडा थोडाच घ्यायचा होता. म्हणजे मोजक्या गोष्टी ज्या आपल्याला डेली यूजमध्ये लागतात नेहमी नेहमी. मी येऊन बराच वेळ झाला, म्हणजे 1 तास झाले मला येऊन. मी 6:45 वाजता आली आणि त्याच्यानंतर मग तन्मयला ट्युशनला सोडलं. आरोही आणि तनिष्का तर आज ट्युशनला गेलं नाहीत कारण मी बाहेर होते, त्याच्यामुळे किल्ल्यावर बसले थोडा वेळ. बेलाचं झाड लावलं, तिथं तुम्ही बघितलंच की ह्यांच्या हातानेच मी लावलं बेलपत्राचं झाड.
दुर्बीन.
आणि हा ते दुर्बीणनी बघितलं, बापरे असं वाटत होतं की त्या बिल्डिंग वगैरे एवढ्या जवळ आहेत की असं म्हणजे पहिल्यांदा तर भीतीच वाटली, असं घाबरली मी पहिल्यांदा तर. पण खूप म्हणजे क्लिअर दिसत होतं माहिती आहे दुर्बीणने, असं लांबचं पण, खूप लांबचं पण. तर आता वाजलेले आहेत तर 8, 8:15.
गोल दिसत होता का तसं तसं.
हां, तर आता 8:15 वाजलेत आणि हे पण आत्ताच माझ्यासोबत आले, त्याच्यामुळे हे काय अजून गेले नाहीत. आता हे चालले, तर ह्यांच्यासाठी आता चहा बनवते आणि मला पण चहा प्यायचा आहे.
आणि आम्ही जाणार आहे. आणि ह्याच्यानंतर
तनिष्का चहा पिण्यासाठी बसली आहे.
आपण जाणार आहे.
हां, बाहेर जायचं जरा स्वयंपाक करून, पण स्वयंपाकासाठी भाजी कट करून ठेवली. तर भाजी आज बनवते सॉरी पत्ताकोबीची नाही, पत्ताकोबीची येतं तोंडात. तर आता मी भाजी बनवते कांद्याच्या पातीची, कारण हे बघा इकडे मी कांद्याची पात कट करून ठेवली. ह्याच्यामध्ये मी लसूण बारीक केलाय आणि हा लसूण बारीक केला फक्त ह्याला कांद्याच्या पातीसाठी आणि हे वरण बनवायचं आहे त्याच्यासाठी. तर हे बघा, तर हे चार पेंड्या आणलं होतं. 4 म्हणजे 10 रुपयाची एवढी एवढीशीच भेटली, तर ते आणले आणि ते कट केले. तर आता भाजी वगैरे बनवायची. आरोहीने डाळिंब सोलून खाल्लं पण. तर लसूण मी ह्याच्यामध्ये तनिष्काने बारीक केलं, मी लसूण सोलला, तनिष्काला म्हटलं बारीक कर म्हणून, तर तनिष्काने केलं आहे. तर इकडे मशीन लावली आहे, पण ह्याच्यामधलं पाणी वगैरे काढलं आहे. आता दुसरं नवीन पाणी स्वच्छ टाकून परत मग हे करायचं आहे, ड्रायरला लावून वगैरे.
हे बघ, हे बघ, वरती कॅमेरा दाखव, वरती कॅमेरा दाखव.
कपडे इथं नाही टाकणार आहे आज मी. हां, काहीच नाही, पाणी नको ना टाकू गप. तर इथं आज कपडे नाही टाकणार आहेत आम्ही, आज कपडे ग्रिलमध्ये टाकणार आहे बाहेर. त्याचा आहे चहा, तर फ्रीजमधून दूध वगैरे काढलं, तर हे बघा, दूध वगैरे काढलं. आता चहा वगैरे बनवून तनिष्कासाठी पण बनवायचं, त्याच्यामुळे ह्या सगळ्या दुधाचा चहा बनवते आता. तन्मय ट्युशनला गेलेला आहे, तन्मय येणार आहे 9 वाजता. तर एवढं दूध आहे, तर एवढ्या दुधाचा चहा बनवते आता मी. तर गॅस चालू केला नाही आणि आता लायटर चालेल का नाही माहीत नाही, चालेल का नाही माहीत नाही, कारण ना पाण्यात भिजले लायटर, बराच वेळ पाण्यात होतं, माझं लक्षच नाही. चाललं नशीब माझं. आता त्यांनी तर मला ओरडले जाते, बोलले, आत्ताच आणले लायटर, लगेच खराब करते लायटर.
नको नको नको.
ती कॅमेरामॅन, आमचा कॅमेरामॅन एवढा ना असा उभारलाय, हे बघा. अगं, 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 फोन पडेल. अगं फोन पडेल तनिष्का, अशी करून बसली काय ते कॅमेरामॅन.
जगा जगा मासू सगळं.
चला मी चहा ठेवते आणि मग भेटते तुम्हाला.
कधी
चहा वगैरे बनवून झालाय आणि हे बघा चहा, तर इकडे यांना पण दिला, मी पण घेतला आणि तनिष्का पण खाते चहा आणि बटर. तर तुला नाही चहा, तू सकाळी घेतलास ना, तर तनिष्काने सकाळी चहा घेत नाही स्कूलला जाताना, तर सकाळी होत असं की तिला चहा वगैरे नाही जमत सकाळी सकाळी, त्याच्यामुळे मग ती नाही घेत, म्हणून आता संध्याकाळी तिला देते आजकाल, नाहीतर ते पण नसता तिला. तर आता स्वयंपाक करायचा आहे चहा घेतल्याच्या नंतर. स्वयंपाकात तुम्हाला माहिती आहे कांद्याची पातीची भाजी आणि शेंगदाण्याचं कूट टाकून मस्त करणार आहे आणि चपात्या करणार आहे बस. आता माझी भाजी पण झाली आहे, वरण पण झालं आहे, भात आणि चपात्या राहिल्यात, तर मी ते करून घेते. तर इकडे कांद्याची पात शेंगदाण्याचं कूट टाकून बनवली आणि इकडे वरण पण झालं, तर थंड झालं कुकर आता म्हणून हात लावते. तर आता फक्त चपात्या करायच्या राहिल्यात आणि त्या करून घेते. तर चपात्या वगैरे करून घेते, त्याच्यानंतर जेवायला देते मुलांना, मी पण जेवण करून घेते. कपडे धुतलेत आज आणि ते सुकवायला टाकायचे, तर असं विचार करते बाहेर टाकायचे आज म्हणून, कारण ग्रिलमध्ये खूप राडा होतो कपड्यांचा वगैरे, त्याच्यामुळे बघूया आता थोड्या वेळाने अजून काय होते स्वयंपाक वगैरे झाल्यावर. तर चला मग थोड्या वेळाने तुम्हाला भेटते, तेवढं थोड्या वेळाने तुम्हाला माहीत पडेलच म्हणा मी कपडे कुठे टाकणार आहे काय ते.